नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वाल खिचडी. तर ती कशा पद्धतीने बनवते ती तुम्हाला आज दाखवणार आहे. ती पण हिरव्या वाटणामध्ये बनवणार आहे आणि एकदम टेस्टी बनते ही. तुम्ही याचं नेहमी वालाचं बिरडं किंवा याची सुकी भाजी खाल्ली तर आज वाल खिचडी ट्राय करा. तर याची रेसिपी तुमच्यासमोर त्यामुळे आणली आहे की तुम्ही ही कधीही मस्त अशी गरमागरम खाऊ शकता. तर त्यासाठी आता मी इथे घेतलेले फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता आणि इथे घेतलेले हे वाल, हे मी थोडेसे पाण्यात ठेवले. त्यानंतर इथे घेतलेलं आहे हे तांदूळ. हे तांदूळ एकदम साधे घेतलेत मी. जर तुम्हाला बासमती राईस घ्यायचा असेल तरी तुम्ही घेऊ शकता. घरचे हा तांदूळ आहे. थोडंसं याचं चिकट बनतो, पण मी थोडं पाणी कमी टाकून मीडियम असं बनवणार आहे. तर आता आपल्याला वाटण त्यासाठी लागणार आहे, हिरवं वाटण बनवायचं आहे. तर मी इथे घेतलेत ह्या 2 मिरच्या, तिखट आहेत त्यामुळे मी 2च घेते. बाकी तिखट तुमच्या आवडीनुसार, जर जास्त तिखट आवडत असेल तर अजून एक्स्ट्रा मिरच्या टाकू शकता. ही लसूण, आता यात मी पाणी टाकणार नाहीये, हे आपल्याला असंच कोरडंच वाटायचं आहे. त्यानंतर इथे घेतली कोथिंबीर, त्यानंतर जिरं, सुकं खोबरं. हे थोडंसं तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता. मी आता असंच किसून डायरेक्ट हे किसून असंच टाकलेलं आहे. आणि आता हे मी पाणी न टाकता ग्राइंड करून घेते. आता मी हे पाणी न टाकता असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. मी सुकं खोबरं वापरले, तुम्ही ओलं खोबरं असेल तुमच्याकडे तर तेही तुम्ही यूज करू शकता. ओल्या खोबऱ्याने सुद्धा छान होते. तर आता मी सुकं खोबरं घेतलंय. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया मी. आणि तेलसुद्धा गरम झालंय. आपण टाकूया आता कढीपत्ता. त्यानंतर हा उभा चिरून घेतलेला आहे मी कांदा.
कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो टाकूया. टोमॅटोसुद्धा 2-3 मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे. की त्यानंतर आता आपण टाकूया धना पावडर, हळद आणि फक्त अर्धा चमचा मिरची पावडर. ही तिखटवाली मिरची पावडर आहे. हे आता सगळं असं परतवून घ्यायचं आहे. अजून काही मसाले मी टाकणार नाहीये, कारण आपल्याला हिरवं बनवायचं आहे. आता आपण जे हे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. हे सुद्धा आता चांगलं तेलात परतवून घ्यायचं. ठीक आहे. आता हे परतलं, पाणी अजिबात वाटणामध्ये टाकायचं नाही, असंच एकदम सुकं वाटून घ्यायचं आहे. आता हे आपलं हे सगळं चांगलं तेलात हे करून झालं की त्यानंतर आता आपण टाकूया वाल. हे सुद्धा पुन्हा एकदा एखाद मिनटं असं परतवून घ्यायचं हे पण. आता आपण हे धुवून घेतलेले आहेत मी हे तांदूळ, हे टाकून घेऊया.
हे पण असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यात थोडं वाटणाचं उरलेलं होतं, आधी ते पाणी टाकून घेऊया. आपल्याला अजून पाणी लागेल. एकदम जास्त पाणी पण नाही टाकायचं, मग जास्त चिकट होणार. तर आपल्याला एकदम चिकट पण नाही बनवायचं आहे. आणि इंद्रायणी तांदूळ हा असा असतो की चिकट होतो. तुम्ही शक्यतो बासमती तांदळाचंच बनवा. जर तुम्हाला खिचडी जरा थोडी चिकट आणि थोडी अशी पाहिजे असेल, ही वाल खिचडी आहे म्हणून मी बासमती वापरलं नाही, कारण आपल्याला खिचडी बनवायची आहे, त्यामुळे थोडंसं चिकटपणा तर पाहिजेच. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बासमती राईस यूज करा किंवा कोलम वापरला तरी चालेल. यात चवीनुसार मीठ, आणि पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं. शिट्टी लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया, त्यानंतर दाखवते तुम्हाला. तर आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण आता बघूया. हे बघा, वाव, मस्त असा शिजलेला आहे भात आणि आपली खिचडी मस्त अशी रेडी झालेली आहे बघा. तर अशा पद्धतीने हे बघा मस्त असं वाल दिसतायत आपल्याला आणि आपले हे रेडी झालेले आहे. कोथिंबीर टाकूया वरतून.
खूप टेस्टी बनते ही वाल खिचडी. तर अशा पद्धतीने ट्राय करा. तुम्हाला आता मी सर्व करून दाखवते. तर आपली ही मस्त अशी वाल खिचडी रेडी झाली आहे. हे बघा या पद्धतीने, हे बघा खूप टेस्टी बनते. तर अशी मस्त अशी गरमागरम बनवून बघा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.